दरम्यान मालेगावातल्या प्रकरणानंतर, त्या निकालानंतर आता Prithviraj Chavan बोलतायत, थेट जाऊया.
कोर्टाचे आभार मानताना भगवा रंग हा दहशतवादाचा नाही असं म्हटलेलं आहे.
हे पहा, मी मगाशी सांगितलंय, पुन्हा एकदा मी सांगतो. स्वतंत्र भारतामध्ये पहिली दहशतवादी घटना ही नथुराम गोडसे यांच्याकडून झाली. आता नथुराम गोडसे कुठल्या धर्माचे होते किंवा त्यांनी काही धर्म बदलला होता का गोळी मारताना, तर हे सांगितलं पाहिजे. आणि मी सांगितलं नाही की आता दहशतवादी घटना नक्षलवाद्यांच्याकडून होतात, ते कुठल्या धर्माचे असतात? दहशतवादाचा धर्म नसतो, जात नसते, पंथ नसतो. दहशतवादी हा दहशतवादी आहे, गुन्हेगार आहे, क्रिमिनल आहे, मर्डरर आहे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि कृपा करून भगवा वगैरे ह्या रंगाचा वापर करू नका. भगवा आमच्याकरता पवित्र शब्द आहे. भगवा हा छत्रपती शिवरायांचा स्वातंत्र्याचा झेंडा आहे आणि त्याला तुम्ही या लोकांनी काबीज करून टाकलेला आहे आणि त्याला हिंदुत्व आणि भाजपचा रंग किंवा आणखी कुठल्या पक्षाचा रंग दिलेला आहे, बिलकुल आम्हाला मान्य नाही. भगवा हा रंग संत ज्ञानेश्वरांचा आहे, भगवा हा रंग वारकऱ्यांचा आहे, संत तुकारामाचा आहे, छत्रपती शिवरायांचा आहे. तुम्ही त्याला म्हणायचं असेल तर सनातनी म्हणा किंवा आणखी कुठल्या तरी धर्माचं नाव द्या.
सर, हे जे सगळे निर्णय येत आहेत लागोपाठ, म्हणजे साखळी बॉम्बस्फोटमध्ये देखील निर्दोष सुटका करण्यात आली, त्यानंतर आता मालेगाव प्रकरणामध्ये देखील निर्दोष सुटका करण्यात आली आरोपींची मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात. या सगळ्या निर्णयांमुळे भारताची छबी किंवा महाराष्ट्राची कुठेतरी एक्सटर्नल जे आपले अफेअर्स आहेत त्याच्यामध्ये चुकीची जाईल का, की आपण भारतामध्ये महाराष्ट्रामधून काही करा, तुमची काही वर्षांनी निर्दोष सुटका होईल, असे एक इमेज होऊ शकतं का बाहेर?
आता ही वस्तुस्थिती आहे. पहलगामचा स्फोट झाला, आरोपी पकडले नाहीत, कुणी केला काय केलं त्याबद्दल शंका आहे. मुंबई बॉम्बस्फोट झाले, रेल्वेमध्ये झाले, आरोपी शिक्षा झाली नाही कारण पुरावा साठ ठेवता आला नाही. मालेगावमध्ये निर्दोष हा शब्द मी वापरणार नाही. मला वाटतं की पुराव्याच्या अभावी आरोपींना सोडण्यात आलेला आहे आणि पुरावा सादर करायची जबाबदारी आमची नाही आहे किंवा जे कुटुंबीय जे त्या घटनेमध्ये वारलेले कुटुंब आहेत त्या कुटुंबियांची जबाबदारी नाही आहे. ही सरकारची जबाबदारी आहे, ही गृहमंत्रालयाची जबाबदारी आहे. त्यांनी पुरावा सादर केला नाही. महाराष्ट्राची जनता, देशातली जनता ठरवेल की पुरावा सादर कोणी करायचा असतो आणि केस कोणी जिंकायची असते. आज एका मागोमाग एक जर आरोपी मुक्तपणे सुटत असतील तर ही टिप्पणी आहे प्रॉसिक्युशनवर, गृहमंत्रालयाचे जे प्रॉसिक्युशन करणारी यंत्रणा आहे त्याच्यावर ही टिप्पणी आहे.
हिंदी.
हिंदी पण घ्या सर. सर, हिंदी पण सर, हिंदी पण.
हिंदी, हिंदी सर, हिंदी में कॉमन बाइट कर लेते
कोण घेतो?
तर एक मिनिट.
आज मालेगांव घटना को लेके जो निर्णय आया है, उस निर्णय को आप कैसे देखते हैं? सभी आरोपियों को निर्दोष जो है वो छोड़ा गया है.
देखिए, इसमें कोई और निर्णय की उम्मीद नहीं थी, मेरे को तो नहीं थी, क्योंकि जानते हैं कि ये prosecution national investigation agency NIA ने किया था और NIA Amit Shah ji के नेतृत्व में काम करती है.